योजना सुरू आहे जम्मू काश्मीरमध्ये. छप्पन इंचांची छाती घेऊन हेच राज्यकर्ते चौकीदार देशाचं रक्षण करणार होते. अहो, देशाच्या हितासाठी आणि अतिरेक्यांचे, दहशतवाद्यांचे मुसके आवळण्यासाठी ह्यांनी नोटबंदी केली. सगळ्या देशाला तर उद्ध्वस्त केलंच, परंतु काय उपाययोजना करू शकले नाहीत. हा देश विसरलाय का? केंद्र सरकारनं जबाबदारी स्वीकारली पाहिजे, प्रधानमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे, गृहमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. होय, आम्ही अपयशी ठरलोय. मुंबईमध्ये ताज हॉटेलवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला. तत्कालीन गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला होता. मग आता केंद्र सरकारच्याच ताब्यात जम्मू काश्मीर आहे, लक्षात ठेवा. आठ लाख पोलीस काय करत होते? जी काही यंत्रणा आहे मिलिटरीची, जे काही कंट्रोल आहे केंद्र सरकारचं, हे इतकं लुळं किंवा इतकं लेचपेच कसं काय पडलं, ज्याच्यामध्ये वाईट गोष्ट घडली देशामध्ये, सव्वीस अठ्ठावीस लोकांचे निष्पाप प्राण गेले. हे सगळं पाप कुणामुळे? चौकीदारमुळे. आता उपाययोजना काय करणार? आणि ते जे पाकिस्तानचे काय मुलं असतील, मुली असतील किंवा माणसं असतील, पाकिस्तान आपला शत्रू असताना सुद्धा आपल्या देशामध्ये विजाद्वारे का असेना पण त्यांना एंट्री का दिली जाते? केंद्र सरकारमधलाच एक खासदार म्हणतोय दुबे, पाच लाख महिला भारतामध्ये एंट्री केले त्या लोकांनी. म्हणजे भारताची संरक्षण यंत्रणा लुळी पांगळी करून टाकायची कशी, सगळी माहिती पाकिस्तानला पुरवायची. लाजा वाटल्या पाहिजेत ह्या दहशतवाद्यांना सुद्धा. खरं तर त्यांच्यापेक्षा आमच्या राज्यकर्त्यांना वाटल्या पाहिजेत. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सरकार कुणाचंही असू दे, लांगुल चालन केलं जातंय. जम्मू काश्मीर असेल किंवा कुठलाही सीमा भाग असेल, एवढे हल्ले होत आहेत. ईट का जवाब पत्थर से देणं कर्तव्य ह्या शहांचं. फक्त तुम्हाला झेड सुरक्षा पाहिजे, तुमच्या गाडीच्या पाठीमागं पुढं कॅनवा मोठे पाहिजे, लोकांचे बळी गेले तरी हरकत नाही. जातीवाद पसरवायचा, जाती जातीमध्ये विष कालवायचं, धर्मात विष कालवायचं, आणि सत्तेत येण्यासाठी काश्मीर फाईल काढायचा आणि सत्ता गेल्यानंतर त्याच काश्मीरमध्ये हिंदूंना दिवसा ढवळ्या कुटुंबासमोर गोळ्या घातल्या जातात. काय उपाययोजना आहे हो तुमच्याकडं? पर्यटन सुद्धा बंद केलं, दहशत निर्माण झाली लोकांमध्ये. याला जबाबदार कोण आहे? दहशतवादी पाकिस्तानचे, भारताच्या बाहेरचे जेवढे जबाबदार आहेत लक्षात ठेवा. जे कुणी अंधभक्त ही चर्चा ऐकत असतील तर जेवढे दहशतवादी भारताच्या बाहेरचे, पाकिस्तानचे या देशासाठी खतरा आहे, तेवढेच तो प्रदीप कुरुलकर असेल किंवा अजून कोण असतील, देशांतर्गत भारताचंच मीठ खाऊन भारताशी गद्दारी करतात आणि भारताची माहिती पाकिस्तानला किंवा आपल्या शत्रूला पोहोचवतात, ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. त्या कुरुलकरची सुद्धा परत एकदा जर चौकशी केली तर मला असं वाटतं फार मोठे पुरावे सुद्धा सापडतील. पण तो कुठल्या विचारधारेचा आहे, कुणाच्या व्याख्यानं देतो, तो कुणाच्या संपर्कात असतो, तो कुठल्या विचारधारेचं प्रतिनिधित्व करतो, हे सगळं महाराष्ट्राला आणि भारताला जर कळालं तर यांचे दुकानं बंद होतील. इतकी भयानक आणि वाईट परिस्थिती भारतामध्ये ह्या लोकांनी करून ठेवली. सत्ताधारी पक्षाचाच I T सेलचा माजी प्रमुख जम्मू काश्मीरचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्याचे प्रत्यक्ष संबंध आहेत. कुठलं माध्यम बोलतं का? बातमी बघितली ना तुम्ही, कशा बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत? सगळं मॅनेज आहे, प्रूफ प्लॅन आहे. कधी कधी असं वाटतं चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे, चौकीदारानेच कुंपण खाल्लेलं असतं. तसं आता देशामध्ये सीमा, भारत पाकिस्तान सीमा असो किंवा अजून कुठली चीनची सीमा असो, अभि अफगाणिस्तानची सीमा असो, हे लोक त्यांच्या राज्यात देशातून आमच्या भारतात घुसतात कसे, याला कोणतरी आमच्या आतले सुद्धा पाठिंबा देत असतील की नाही याचा विचार आमच्या देशामध्ये होणार आहे की नाही. मला असं वाटतं अमित शहा साहेब, माणसं मेल्यानंतर तुम्हाला भारतीयांची काळजी वाटेल. देशाचं केंद्रीय गृहमंत्री पद तुमच्याकडे आहे, नुसती राज्य नाही, केंद्रशासित प्रदेश तुमच्या ताब्यात आहे. दिल्लीची जशी सुरक्षा यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे तशी जम्मू काश्मीरची सुद्धा सुरक्षा यंत्रणा केंद्रीय गृहमंत्र्याच्याच आधिपत्याखाली आहे. मिलिटरी संरक्षण खात्याच्या अंतर्गत येते. सत्ता तुमचीच आहे, काय उपाययोजना आहेत?
ज्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या घरी जाऊन भेटून त्यांचं सांत्वन करून त्यांचा नोकरीत समावेश करून तुम्हाला कदाचित समाधान वाटेल, पण तुम्ही त्या लोकांचे गमावलेले घरातल्या कुटुंब प्रमुखांचे प्राण वापस आणू शकणार नाही. ही सल त्या भारतीयांच्या मनामध्ये आहे, जे भारतीय तुमच्या जीवावर त्या ठिकाणी देश फिरतात किंवा देशात राहतात, जगतात. तुमचं कर्तव्य आहे. उपाययोजना तुम्ही कधी करताय? पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या तर बेचिराख करून टाका पाकिस्तान. जगाच्या नकाशावर पाकिस्तान ठेवू नका. नुसतं सिंधूचं पाणी बंद करून उपयोग नाही. पुलवामा हल्ल्याच्या वेळेत अमित शहा साहेब तुम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलं होतं, मग सुरू कुणी केलं, कुणाला विचारून केलं आणि कसं काय केलं याची कुठं सुद्धा वाच्यता नाही. याचं उत्तर अमित शहा देणार आहेत की नाही? अदानीची वीज पाकिस्तानला जाते. अदानीची वीज कशी काय पाकिस्तानला जाते? मुसक्या आवळ्या वीज बंद करून टाका. आम्हाला अशी कल्पना आहे, अदानीचं जे काही भारतातून पाकिस्तानला जे कुणाचं काही जातं सगळं बंद करून टाका. त्यांचं इकडं नको, आपलं तिकडं नको. शंभर टक्के तुम्ही अटारी आपल्या वाघा बॉर्डरवर जसं गेट उघडल्यानंतर ना आपल्याला तिकडं जाता येतं ना तिकडले आपल्या इकडे येतात. कुठल्याही सीमेवर जशी बंदी घातली तशी सगळे संबंध बंद करा. उपाययोजना तुम्हाला माणसं मेल्यावर कळतात हो. तुम्ही झेड सुरक्षामध्ये आणि सगळ्या सुरक्षा कवचमध्ये फिरता, हे तुमचं मोठेपण आहे, भारतीयांचं नाही. सांगा उपाययोजना काय करणार? सगळं ड्रायफ्रूट. आणि सगळ्यात महत्वाचं, जो भारताचा काश्मीर आहे, जो पाक व्याप्त काश्मीर म्हणतात, आठ लाख जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैन्य आहे किंवा सगळी सुरक्षा यंत्रणा आहे, उचला तिथली आणि घुसवा त्या पाकिस्तानच्या त्या बॉर्डरवर, घ्या सगळं ताब्यात. तुम्ही काहीही करू शकता, सगळी सूत्र तुमच्या हातात आहेत. फक्त बातम्या सरकार विरोधातल्या मीडियातल्या बंद करून सरकार धार्जिण्या गोदी मीडियाच्या बातम्या दाखवण्यापेक्षा चैन सुख अमन या देशाला पाहिजे. नाहीतर आम्हाला उद्या तिकडे फिरायला जात असताना ते काय मुस्लिमांचं जे काय असतं ते पठण करावं लागेल, पाठ करून जावं लागेल. इतकी वाईट अवस्था जर आमच्या भारतीयांवर असेल तरच तिथं जिवंत राहणार असतील. तर राज्यकर्त्यांनी विचार करावा, तुमचा हिंदू राष्ट्र कामाचं नाही, भारत जिवंत ठेवा. तुमचा हिंदू राष्ट्र कामाचं नाही, आमचा इंडिया आम्हाला सुरक्षित पाहिजे. तुमचं हिंदू राष्ट्र आम्हाला सुरक्षित वाटत नाही, कारण तुमचाच हिंदू तुमच्या राज्यकर्त्यांच्या आधिपत्याखाली दिलेला असताना सुद्धा मारला जातोय.
मग कशाचं हिंदू राष्ट्र आणि कशाचं काय? सुरक्षित कोणच नाहीये. काहीतरी उपाययोजना करा आणि शत्रू राष्ट्रांच्या मुसक्या आवळ्या, तरच गोड गोड बोलता येईल तुम्हाला, भाषण करता येईल, सभेमध्ये आम्ही हे केलं सांगता येईल. नाहीतर खोटं बोलून लोकांचे प्राण घेऊन तुमच्या घाणेरड्या कार्यकर्त्यांच्या वाचाळवीरांच्या राजकारणामुळं सर्वसामान्य लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत, याचा विचार करावा एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, सत्य की जय हो. मित्रांनो, व्हिडिओ पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांकडे पाठवा, कारण प्रत्येक भारतीयाला, महाराष्ट्रातल्या खास करून तेरा कोटी जनतेला अभिमान महाराष्ट्राचा आणि देशाचा आहे, पण ते जिवंत राहिले तर सरकार मायबाप असतं, त्यांनी काळजी घ्यावी. त्यांनी काळजी जर नाही घेतली तर मात्र कसे हल्ले होत आहेत ते परतून कसे लावणारे, ह्यांच्या भाषणामुळे हल्ले थांबणार नाहीत, लक्षात ठेवा. तुम्हाला काय वाटतं?